नमस्कार मित्रांनो, तर महत्त्वाची काय गोष्ट मला तुम्हाला बोलायची, थोडं जे पांडूने केलं ते थोडं रॉंग केलं, त्याबद्दल थोडं बोला म्हणलं. तर असं जर करायचं असलं तर काय गोष्टी मला बघायला लागत्या नाही, कारण की आपलं ठरलं होतं काय, तो बोलला काय, एपिसोड सोडला, सर्वांनी बघितला, काय केलं सांगतो. एवढं मी टेन्शन घेतलं, मला दुखणं आलं, आता हॉस्पिटलला गेलतो, काय केलं सांगतो. तुम्ही तर एपिसोड बघितलाच असेल की आपलं एक घर आणि घर एक भानगडी आणि ही एपिसोडचं सॉन्ग बघितलं आणि दुसरं म्हणजे गाणं झाल्यानंतर भाग आला तुमच्या भेटीला. तुम्ही आज बघा पांडूच्या चॅनलवरती जाऊन, खळखळून हसायला लावणारा असं ही मेहनत आहे आमची आणि तुमच्यासाठी एवढं घेऊन आलो आम्ही, तर त्याला प्रोत्साहन द्या तुम्ही, म्हणजे सपोर्ट करा. जर तुम्ही व्यवस्थित सपोर्ट केला आणि चांगलं चाललं, वाटलं की बाबा हे चांगलं चालतंय, तर आम्ही दुसरा भाग, तिसरा भाग, चौथा, 100 भाग तुमच्यासाठी पुरे करू. एकही भाग त्यामध्ये असा डळला जाणार नाही की बाबा बोर होईना असं तुम्हाला वाटणार नाही. तुमचं एक मनोरंजन आहे, तुमचं कामात टेन्शन, घरगुती प्रॉब्लेम ह्यातनं तुम्हाला सांगतो मस्तपैकी तुम्ही, आम्ही आजारी पडू, दुखणे घेऊ, पण तुमच्यापर्यंत तुम्हाला हसू आम्ही. तर मी झालो पॅक, कारण की लहान मुलांना घेऊन नदीच्या कडेला शूटिंग केलेलं आहे मी. टावेल आणि रुमाला माझा
तिकडे बनेल आहे.
इकडं सरकी, इकडं सरकी, जरा मनाने कळत नाही का काय गोष्टी तुला?
तिथं बनेल आहे.
हा, अर्ध मुंडकं दिसतंय, अर्ध हे करते, हा? काय गोष्टी मनाने समजून घ्यायच्या असतात ना. रुमाल कुठे माझा?
घायला टाक.
<clears throat> तर आता हॉस्पिटलला गेलतो, डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं, ही बॉटल दिली अशी, ते बघा, 3 वेळा प्यायची आहे. आणि <clears throat> गोळ्या दिल्या त्या 700 रुपयाचं मेडिकल दिलं हे.
ते हलवू नका, हलवू नका.
त्यातले हे 4 गोळ्याच आहेत त्या 260 रुपयाच्या 4 गोळ्या त्या, हे गोळ्या दिल्या त्या वेगळ्या, कारण माझं डोकं दुखतंय, सर्दी झाली, कणकणी आली, इन्फेक्शन झालं झालंय. तर ही गोळ्या दिल्या ते वेगवेगळ्या, कधी खायच्यात काय की अशा ही गोळ्या द्या. आणि ही 4 गोळ्या आहेत ते 260 रुपयाच्या, हो का, हे एवढ्याच हे.
एवढं नाही.
तर हे गोळ्या द्या. तर ही मेडिकल करून आलो मी, तर सांगितलं की वातावरण चेंज झालं, इन्फेक्शन झालं, तुम्ही जास्त माणसात असताय आणि टेन्शन घेताय, बाकी काय नाही, डोळ्यातनं पाणी येतंय, सर्दी होती ना,
रात्रभर जागायचं मग.
आणि काल दिवसभर आपल्या शूटिंग, परवा दिवशी शूटिंग केलं,
काल दिवसभर एडिटिंग केली त्याने झालं तुम्हाला.
काल दिवसभर एडिटिंग केलं, दिवसभर एडिटिंग केलंय. पुन्हा पांडू आला, त्यांनी संगीत टाकलं आणि रात्री मी पुन्हा एडिटिंग केलं 9 वाजेपर्यंत.
6 वाजताच आलाय.
पांडू तिथनं रातभर 1 वाजेपर्यंत हे केलं. मी रात्री 11:30ला जाऊन बघितलं कुठवर एपिसोड आलाय. आणि नंतर सकाळ उठल्या उठल्या पांडूचा कॉल आला की भावड्या थंबनेल बनवतोय, हे कसा बनवायचा काय. पुन्हा त्या पूजाचं पांडूचं असं ते रडलेलं ते फोटो वगैरे घेतलं, त्याला फोटो टाक. त्याला काय म्हणलं, आता त्यांनी चूक काय केली, त्याला म्हणलं होतं माझ्या जोडीचा, आमच्या दोघांचा आणि तुझ्या जोडीचा फोटो टाका, म्हाताऱ्याचा मध्ये टाकते. तर त्याने काय ते काय टाकलं नाही. मग मला आला थोडा राग, त्याला मगाशी कॉल केला, म्हणलं कुठे आहे तू, म्हणलं मी तुला थंबनेल कसला बनवायला सांगितलं होता. ते मला भावड्या त्या जागाच बसा नाही काय बघा, आवड असली म्हणजे सवड भेटते, वेळ खाल्ला तर समज होतं. या कारण तर जगाकडे लय कारण आहे ते सांगायला, गणेश बुकसुद्धा कमी पडेल एवढी कारण आहे ते. अशा गोष्टी त्या त्याला टाकायचा असता माझ्या बायकोचा फोटो तर त्यांनी टाकला असता, पण नाही टाकला, असू द्या.
काय माहित.
आणि चला हवा येऊ द्या, ह्याचं ऑडिशन लागलेलं आहे सर, त्यासाठी पांडुल सुद्धा गेल्या वेळेस सुद्धा गेल्या वर्षी कॉल आलं होतं, ह्या वर्षी आलं, आता सुद्धा आलं. लास्टचे 2 ऑडिशन राहिलेले ते आहेत पुण्यामध्ये आणि मुंबईमध्ये. मला म्हणून आता जाऊ का, जा म्हणलं. तर 28 तारखेला ऑडिशन आहे, आज आहे 26 तारीख, तर 28ला तो ऑडिशनला जाईल.
झोपेला.
त्याचे स्क्रिप्ट लिहायला सांगितले मला, मी कसं बोलू काय, त्याला येतं बोलाय, फक्त एक डायलॉग त्याला सुचत नाहीत लवकर. आता जे आजचा एपिसोड तुम्ही बघितला घर एक भानगडी आणि ह्यामध्ये जो खळखळून हसायला तुम्हाला बघा भेटलं, जे प्रियंकाचं वडापावचं गारण असेल, माझं जी विधी शिकून आलो 1000 रुपये देऊन, जे मध्येच वेगळा कुटाणा, आपाचं रडायचं म्हातारीसाठी हाडू कुतून, ताईचं आलं ब्लॉग घ्यायचं, आईचं वेगळंच पळेभर रश्यासाठी, पूजाचं असं हाणलं की गुदगुल्या होत्यात हसती या रडत नसती, ही प्रत्येकाला वाटून दिलेलं डायलॉग असतात. आणि चला चला हे सुचवलेलं डायलॉग आहेत. असे खळखळून हसवणारे वेबसिरीज तुमच्यासाठी करतोय. आता पुढील भागामध्ये वाटण्या कशा होणार आहेत काय, त्याचं डोकं चालवायचं आहे मला आणि ते करत बसायचं, लिहित बसायचं, एक एक सीन लिहायला लागतो मला त्याला. पण मी वातावरण खराब असल्यामुळं तिकडं नदीचं दिवस काढलं रातभर, हे काय लेकरं फिकरं आले की लगेच झोपले. पण मला चर्चा करणं, ह्यांच्याकडनं करून घेणं, उभा राहणं, ह्या गोष्टी करायला लागल्या. पुन्हा दुसऱ्या दिवशी एडिटिंगला दिवसभर बसणं, ती एक एक सीन असा जुळवायचा, डायलॉग कट करायचा, चुकलेलं वाकलेलं गाणं काढून टाकायचे, चांगलं घ्यायचं आणि त्यावरती ते गाणं, संगीत आणि नंतर एडिटिंग करणं ह्या गोष्टी चालल्या. तोपर्यंत आज त्याला तिकडं जायचं ऑडिशनला, तर ते स्क्रिप्ट लिहायला लावले, तर मी पडलो आजारी. दुसरी गोष्ट अशी की ताईन दाजी हे चालल्यात दिंडीत, दिंडीत उडी हाणली म्हातारपणी, दिंडीत उडी हाणतात 8 दिवस नाही ते.
8 दिवस जायचे.
मग ते म्हणले काय असेल ते आमचं आताच काढून घे भावड्या. त्याला उद्या सकाळ सकाळ इथं बोलाय, उद्या सकाळ सकाळ शूट लावतोय दुसऱ्या एपिसोडचं. लास्ट तुम्ही बघितलं की आता म्हातारीची फाईल शंभर घेऊन आलाय, तर म्हातारीच्या नावाची STDच्या वाटण्या कोणाच्या वाटणीला किती जाते काय हे बघण्यासाठी तुम्हाला पुढला एपिसोड बघायला लागेल. आणि तो पण येतोय रविवारीच, उद्या दिवस आणि शनिवार गेला की रविवारी सकाळला येईल 10 वाजता.
उद्याच्याला.
उद्या शूट करतोय, पूर्ण दिवस जाणार आहे. शनिवार एडिटिंगला बसणार आहे, संगीतला, आणि नंतर तुमच्यासाठी गुरुवार रविवार आठवड्यात नाही एकदा नाही तर दोनदा तुमच्यासाठी आणतोय. तुम्ही जेवढं सपोर्ट करता तेवढं खुलून कॅरेक्टर करून त्यामध्ये सर्वांची जी ॲक्टिंग चांगली छान वाटली. त्यातल्या त्यात पूजाकडनं जेवढी अपेक्षा नव्हती त्या डबल मला तिने <coughs> चांगला डायलॉग दिला, बोलली, भारी केलं, सर्वांनीच केलं चांगलं.
हसत होते, हसायचं लय भारी झालं ते.
पण तिला एवढं येत नव्हतं की दुसऱ्याचं बघायचं हां हिचं पण पितळ उघडं करते, दुसऱ्याचं आपलं ठेवायचं झाकून दुसऱ्याचं बघायचं वाकून, हिचं पण पितळ हे पटाळच पटाळच करायचे सारखं.
तर स्वतःचं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं ठेवायचं वाकून, असं होतं.
त्यात लय वेळा चुकली, लय माझं डोकं हल्लं होतं, 10-10 वेळा सीन घेतल्या तिने.
ते पितळ नाव चुकायचं तुझं.
तेव्हा कसं तरी ते जुळवलंय आणि तिला तेवढं करायला लागलं. हसत पण वेगळंच होते, तेव्हा हसाय पण बळच लागलं. या गोष्टी चलत राहतात, भरपूर मेहनत आहे, कष्ट आहे, दिवस घालवले. त्यातल्या पोरांची शाळा आहे, त्या शाळा हिला राणीच्या घरी ठेवलं होतं मॅडमपाशी, त्या पोरांना घेऊन गेलो. आता ह्यांची शाळा भरल्या, त्या ह्यांचं ॲडमिशन आहे, तर ह्यांना घरी ठेवून आता जाता येणार नाही आम्हाला कुठं, म्हणून म्हणून शक्यतो करून हिथंच असले खतरनाक एपिसोड येणार आहे पुल्ला. आणि त्याच्या पुल्ला एक ॲम्ब्युलन्सचा येणार आहे, ॲम्ब्युलन्स नवीन घेतलेली पांडूने बिझनेससाठी. आणि काय घडामोडी तेवढ्या होत्यात, मी आडवा ॲम्ब्युलन्सला येतोय, मलाच टाकून न्यायला लागतं दवाखान्यात, ह्या गोष्टी होणार आहेत त्या. तर त्यामध्ये जे सांगण्यात आणि तुम्ही एपिसोड बघण्यात खूप मजा असते. तर ज्यांनी अजून पण एपिसोड बघितला नसेल तर त्यांनी तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणता आम्ही तर बघतोय, पण तुम्ही बघून पण तुमच्या नातेवाईकांना शेअर करा, पाहुणं रावळं मैत्रिणी व्हॉट्सअप स्टेटस वगैरे समधीकडे टाका आणि सपोर्ट करा. कसं असतं, एखाद्या लेडीजला स्वयंपाकाचं कौतुक देणं, कलाकाराला टाळ्याची अपेक्षा, तसं आम्हाला सुद्धा तुमच्या आम्हाला बरोबर तुम्ही बघावं, यूज यावं, तर आम्हाला पण उत्साह येतो की पुढलं अजून एपिसोड भारी करावं, मेहनत घ्यावं, कष्ट करावं. आणि एक तुमच्या दुःख विसरून जा वाघमारे फॅमिलीचा व्हिडिओ बघून, त्यासाठी एवढं आम्ही करतो. तर फुल सपोर्ट करा, एवढं थांबतो आणि थोडा आराम करतो आता, जेवण करून गोळ्या खाऊन आणि हे करतो.
स्क्रिप्ट लिहितो मी. तर चला <coughs> बाय. तर पांडूने थंबनेल माझ्या बायकोचं तिथं नाव का टाकलं नाही, त्यामुळं त्याला मी बोलणार आहे. त्या संध्याकाळ हेडो येईन तुम्हाला.
काय असतं त्या फोटो व्हिडिओ चालला माझ्या बासनं.
त्याला <clears throat> सांगितलं होतं दोन्हीकडे तुझी एक जोड, माझी एक जोड, मध्ये एक लाव.
तरी 2 तासात चांगला गेला, 13,000 गेला.
तुमचं प्रेम जाऊ द्या फोटोचं, पण बायको म्हणते तर नको, तुझ्या सुखासाठी म्हणत होतो मी.
काय ते फोटो पशी काय नसतं, काय तरीच उगा घेऊन बसता.
तर माझी बायको नाराज होणार, माझा नको टाकू पण हे जर टाक. बरं बरं ठीक आहे, मिटलं नाही येत संध्याकाळ व्हिडिओ डायरेक्ट.
फोटो पशी काय नसतं, व्हिडिओ कशाला काढता उकरून.
आता काय असेल ते माझं दुखणं बघा.
झोपा थोडा वेळ, 1 वाजली आणि परत लिहा उठून.